अय, तुम्हाला माहितीये का बायकायला कसं खुश ठेवतात तो?
नाही माहित, पण कोणाच्या बायकायला?
अव, तुमच्या स्वतःच्या बायकोला म्हणलं. अय, माझ्या लग्नाच्या आधी तुम्ही माझ्याकडे टकमक पाहत होते आणि आता लग्न झाल्यावर त्या रोडनं जाणाऱ्या पोरी तुम्ही त्याच्याकडे पाहते, माझ्याकडे पाहत कोण नाही तुम्ही.
हा. हा. मग तुला लग्न अगोदर का सांगितलं होतं?
काय सांगितलं होतं?
की मी लग्न व्हायला पोरीकडे कधीच पाहत नाही.
कवा इथं कोण येऊन बसले तुम्ही? एकटेच बसले. मी तुम्हाला ना किती दिवसापासून पाहू राहिले, एकटेच बसते, सारखे नाराज राहते. काय झालं तुम्हाला सांगा ना.
तुले काय सांगा, तुझ्याशी लग्न करून मी पस्तावलो. आणि लोकांच्या बायका पाय नवऱ्याचं स्वप्न पूर्ण करायसाठी काही पण करतात, तू करते काही?
कव तुम्ही म्हणता बायका स्वप्न पूर्ण करते बाकीच्या, मग तुम्ही मला कधी सांगितले का तुमचं स्वप्न काय म्हणून? सांगा, मी पूर्ण करेल तुमचं स्वप्न.
खरंच का? पण डबल काही म्हणला नाही पाहिजे तुला की तुमचं स्वप्न असं कसं आहे.
खरंच करेल मी तुमचं स्वप्न पूर्ण, मी काहीच म्हणणार नाही. फक्त तुम्ही तुमचं स्वप्न काय ते मला सांगा.
अव मग माझ्या शेजारी पटवून दे ना, खूप दिवसापासून डोळा आहे तिच्यावर.
काय जाईल नवरा आहे हो माय माझा, काय अन जाईल नवऱ्याचे स्वप्न.
अ पायल, तुला काय आणायचं खायला? का भाऊ येऊ राहिला तर?
अव मग विचारायचं काय काम आहे एवढं की काय आणू म्हणून? धाडला जा आणि येत्या वेळेस मटण आणा, शेव आणा, जिलेबी आणा, पेढे आणा, एवढं आणा.
भैया ऐकलं का? ये मग घेऊन येताना सगळं.
अरे भैया राहू दे राहू दे राहू दे, तू नको आणू, तुझ्याजवळ पैसे नसन, येताना तुझे भाऊजी आणा, तू येत असाच.
भाऊचाच का फोन आला? हॅलो.
हॅलो जानू, मी ना घरच्याशी चोरून बोलू लागले की आपलं लग्न होऊ शकत नाही.
कोण नेऊ शकत हो?
माझं लग्न झालेलं आहे,
कोणाशी झालं मग तो लग्न?
आकाशशी झालंय माझं लग्न.
अहो मीच बोलू राहिलो आकाश.
बाई तुम्हालाच लागला काय करून चुकून हा फोन. बाई आता तर काहीच खरं नाही बाई माझं.
माझ ठेवलंच का नाही ना आज गॅसवर कोण डबल ते कुकर? थांबा, याला फेकूनच देतो आज बाहेर.
अय, कुठे चालली होती बाहेर कुकर घेऊन?
काही नाही हो, याला घराच्या बाहेरच काढतो, लय हरामखोर झाला ते बी.
कस काय व, काय केलं त्या कुकर ना?
अहो मी दररोज पाहतो तो गॅसवर बसल्या बसल्या शिट्ट्या मारतो, तुझ्या असली की लय हे झाला त्यो, आपल्याला जात असं इतके म्हणा, तुला घराबाहेरच काढतो मी आज.
काय माणूस आहे रे बाबा.